नमस्कार मित्रांनो, मी सुनील बिराजदार. तुम्हाला आज मी सोलापूरपासून जवळजवळ दोनशे तीस किलोमीटर अंतरावर असलेलं आणि पुणेपासून जेमतेम पन्नास किलोमीटर अंतरावर असलेलं हे आपण पाहू शकता ढवळगड. ढवळगड म्हणजे ढवळेश्वर महादेव शिवलिंगचं मंदिराच्या पाठीमागे आपल्याला या ठिकाणी पाण्याचा आवाज येतोय. याच बाजूला आपल्याला या ठिकाणी वाघदरा म्हणून एक छोटा धबधबा पाहायला मिळेल. चला तर आपण त्या ठिकाणी जाऊया आणि वाघदऱ्यातील पाण्याचा जो मंजूळ आवाज आहे तो आपण त्या ठिकाणी ऐकूया आणि तेथील परिसराची अतिशय सुंदर मोहक चित्र आपण त्या ठिकाणी पाहूया. चला. हा जो धबधबा आहे या धबधब्याबद्दलची थोडीफार माहिती आणि त्या धबधब्याचं थोडंसं सुंदर स्वरूप या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. किल्ले ढवळगडाच्या पायथ्याशी असलेला हा वाघदरा. या वाघदऱ्याला जाण्यासाठी आपल्याला आंबळे गावातून पाऊल वाट आहे. या वाघदऱ्यावर आपण गाडीने टू व्हीलरने जाऊ शकतो आणि तेथून पुढे आपण चालत खाली जाऊ शकतो. तुम्ही धबधब्याच्या पाण्याचा आवाज ऐकू शकता. पाण्याची पातळी पावसाळ्यात अतिशय उच्च असते.
पाणी मोठ्या प्रमाणात वाहत जाते व पुढे जाते ते उरळी कांचनच्या दिशेने. या ठिकाणी पूर्वी वाघांची ये जा असायची. पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या ठिकाणी हिंस्र प्राणी यांची ये जा असण्याची शक्यता टाळता येत नाही. कदाचित या ठिकाणी वाघाची वसाहत असल्याने या धबधब्याला वाघदरा असे नाव पडले असावे. येथील वातावरण अतिशय सुंदर व प्रसन्न करणारा आहे.
आकाशी चंद्र चांदण्या
खरं तर या वातावरणातील झाडी झुडपे आणि डोंगर एकांत अतिशय खूप सुंदर आहे.
मिळून मी कानल्या मनाचा पाळणा करू बांधून घे झुला जरा, डोळ्यात तू साजनी सुखाचा स्पर्श हा नवा.
तुम्ही या ठिकाणी येऊन याचा आनंद घेऊ शकता. हा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.